Top two teams Rajasthan Royals आणि कोलकाता नाईट रायडर्स या दोन्ही टीमामध्ये उद्या सामना खेळवला जाणार आहे. तर या टी मॅचमध्ये कोण जिंकणार, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. राजस्थान रॉयल्सनी सहा मॅचपैकी पाच सामने विन आणि एकमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि ते दहा पॉईंटसह पहिल्या स्थानावर आहेत. आणि कोलकाता नाईट रायडर्स पाच सामन्यापैकी चार विजय आणि एक पराभव, त्यांचे आठ पॉईंट आहेत आणि ते दुसऱ्या स्थानावर आहेत. तर या या दोन्ही टीमाची भिडत उद्या होणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, दोन्ही टीमचे प्लेयर्स कोणत्या टीममध्ये चांगले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. ईडन गार्डन कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे, तेथील पिच सपाट पिच आहे, तेथेच भरपूर स्कोअर बनतो. त्या ग्राउंडवरती टोटल मॅचेस नव्याण्णव खेळवले गेले आहेत. त्यामध्ये बॅटिंग पहिली करणारी टीम बेचाळीस मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम सत्तावन्न मॅचेस जिंकले. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोअर एकशे पन्नास एकशे सत्तर आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवर दोनशे पस्तीस झाला होता. सर्वात कमी टोटल एकोणपन्नास. एकशे पन्नासच्या खाली एकतीस वेळा स्कोअर झाला आहे त्या ग्राउंडवरती. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्यामध्ये बावीस वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नव्वदच्यामध्ये तीस वेळा आणि एकशे नव्वदच्या पुढे सोळा वेळा स्कोअर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, त्या दोन्ही टीमाच्यामध्ये सत्तावीस मॅचेस खेळवले गेले आहेत. त्यामध्ये कोलकाता नाईट रायडर्सनी चौदा मॅचेस जिंकले आहेत आणि राजस्थान रॉयल्सनी तेरा मॅचेस जिंकले आहेत. कोलकाता नाईट रायडर्सकडून फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रघुवंशी, चार नंबरला श्रेयस अय्यर, पाच नंबरला व्यंकटेश अय्यर, सहा नंबरला अँद्रे रसल, सात नंबरला रिंकू सिंग, आठ नंबरला आर सिंग, नऊ नंबरला मिचेल स्टार्क, दहा नंबरला वैभव अरोरा, अकरा नंबरला एच राणा बा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून वरुण चक्रवर्ती येणार आहे कोलकाता नाईट रायडर्सकडून. तर राजस्थान रॉयल्सकडून यशस्वी जयस्वाल आणि जॉस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, चार नंबरला रियान पराग, पाच नंबरला ध्रुव जुरेल, सहा नंबरला शिमरन हेटमायर, सात नंबरला रोमन पॉवेल, आठ नंबरला केशव महाराज, नऊ नंबरला ट्रेंट बोल्ट, दहा नंबरला अवेश खान, अकरा नंबरला युजवेंद्र चहल आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून कुलदीप सिंग येईल. तर मित्रांनो, काय वाटते आपल्याला, कोणती टीम विन करेल? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.